चला तर आज मस्त अशी पावभाजी कुकरमध्ये भाज्या शिजवून पावभाजी कशी करायची ते बघूया. चीज पावभाजी करणार आहे मी. मस्त अशी चीज पावभाजी होते. रंग बघा किती सुरेख आलाय. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कुकरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये ह्या भाज्या घालायच्या आहेत. इथे मटार घेतला आहे, कोबी आहे, फ्लावर आहे आणि बटाटा आहे. तर भाज्या तुम्ही कुठल्याही घालू शकता, पण पावभाजी म्हटलं की ह्या तीनच भाज्या येतात, फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. तर मी कुकरच्या भांड्यात घालून घेते. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, असे एकदम वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची. त्यामुळे होतं काय, मस्त अशी चवीला भाजीही लागते. बाहेर भांड्यात शिजवायची गरज पडत नाही, अशी कुकरमध्ये शिजवल्यामुळे पटकन होते. तर याला वरून झाकण लावायचं आणि कुकरमध्ये एक तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेत. बघा, बघू शकता तुम्ही, पाणी मी अजिबात घातलेलं नाही, वाफेवर आजी मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी बघा एकदम मऊसूत अशी ही भाजी शिजून तयार झाले. वाटाणाही तसा अगदी मऊसूत शिजतो, तसाही मी ओला वाटाणा घातलेला आहे. तर पटकन आपण फोडणी करायची कशी ते बघूया. कढईमध्ये एक दोन मोठे चमचे तेल घेतले. तेल तुमच्या आवडीनुसार बघा, कमी जास्त करा, पण पावभाजी म्हटलं की तेल बटर थोडंसं जास्त प्रमाण लागतं. आता दोन चमचे इथे मी बटर घेतले. तेल आणि बटर मी एकत्र घालते, तुम्ही तेलातही पूर्णपणे करू शकता किंवा बटरमध्येही करू शकता. आता इथे बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत, एक दोन ते तीन कांदे मी बारीक चिरलेत, एक मध्यम आकाराचे तीन कांदे चिरून घेतलेत. पावभाजीला भरपूर कांदा लागतो, कांदा टोमॅटो भरपूर लागतो. तर मी ते तीन कांदे चिरून घेतलेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा छान आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी मऊसूत होऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा आणि कांदा छान परतून घ्यायचा. आता कांदा परतत असताना थोडासा थोडासा अगदी परतून झाला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि कांदा आणि टोमॅटो दोन्ही एकत्र मिक्स करून परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला भाज्या छान शिजवून घेतल्यात आपण, फक्त आता हे कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं मऊसूत शिजलं की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते. एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातली, छान परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बाकीचे मसाले, पावभाजी मसाला एव्हरेस्टचा मी पावभाजी मसाला वापरते, तो वापरला आहे मी, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. आता याच्यामध्ये लाल तिखट आहे, हे तिखटवाली मिरची पूड आहे, थोडीशी तिखटपणा यावा म्हणून घालते. तुम्ही फक्त मसाला घातला, तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर फक्त मसाला घातला तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून झालं की याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी एक अर्धा पेला पाणी घालते मी आणि मग झाकून ठेवायचं आपल्याला. अगदी अर्धा पेला थोडंसं पाणी आहे. हे कांदा आणि टोमॅटो छान शिजावं म्हणून झाकून ठेवायचं. एक पाच मिनिट झाकून ठेवलं, उघडून बघायचं. बघा मस्त असा लालसर कलर आला आहे. याच्यामध्ये मी बेडगी मिरची घातली, ते तुम्हाला सांगायला विसरले. एक चमचाभर बेडगी मिरची घातली. आता तुम्ही इथे तिखट तुम्हाला अजिबात आवडतच नसेल आणि मस्त अशी विकतची पावभाजी जशी मिळते तशी जर तुम्हाला करायची असेल तर थोडंसं चायनीज फूड कलर मिळतात आपल्याला बाजारामध्ये, ते वापरले तरी चालेल, किंवा मग बीटरूट असतं तेही तुम्ही वाटून घातलं तरी चालेल. मी इथे बेडगी बेडगी मिरची पूड घातलेली आहे लालसरपणा येण्यासाठी. आता ह्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या, ज्या आपण उकडून घेतल्यात भाज्या, त्या भाज्या घालायच्या, मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं सगळं, कारण कांदा आणि टोमॅटो आपण मस्त शिजवून घेतलं आहे, भाज्याही वेगळ्या शिजवून घेतल्यात. ही भाजी अगदी भाज्या शिजवून घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटामध्ये भाजी तुमची तयार होते. सकाळच्या नाश्त्याला जर तुम्ही करणार असाल तर पटकन तयार होते अशा पद्धतीने ही भाजी केली तर. तर आता हे मॅशर घेतलं मी, त्यांनी तिथल्या तिथंच थोडंसं मॅश करून घ्यायचं. भाजी सगळी एकजीव होण्यासाठी हे पूर्णपणे असं मॅश मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्यानेही घोटून घेऊ शकता, कारण भाज्या इतक्या मऊसूत शिजलेल्या असतात त्या. छान एकजीव झालं की थोडंसं पाणी घालून आता भाजी तुम्हाला कितपत पातळ पाहिजे, थोडीशी घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. छान एकजीव झालं बघा. पर थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा घोटून घ्यायचं. म्हणजे जर तुम्हाला जर वाटाणे वरती असलेले चालत असेल तर तुम्ही भाजी अशीच ठेवा, किंवा मग आणखी थोडंसं मिक्स करून घ्या, मॅश करून घ्या. म्हणजे अगदी विकतची जशी पावभाजी असते अगदी तशीच ही पावभाजी होते. चीज पावभाजी आपण हे करतोय. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी मॅश करून घेणार आहे, परत हे वाटाणे बारीक करणार आहे. बघू शकता तुम्ही, एक छान असं हे सगळं मिक्स झालं. मस्त अशी तुमची पावभाजीची भाजी तयार झाली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान अशी. आता इतपतच मी पातळ ठेवणार आहे, याच्यापेक्षा एकदम पातळ किंवा याच्यापेक्षा एकदम घट्ट करू नका. छान पावाबरोबर खाण्यासाठी ही अगदी व्यवस्थित भाजी आहे. आता यावेळेला आपण मीठ बघायचं थोडंसं, कारण बटर वापरलेलं असतं त्यामुळे मीठ ब आधी कमीच घालायचं, चाखून बघायचं आणि मग मीठ वाढवायचं. मी माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये सांगत असते, कारण मीठ एकदा जास्त झालं की खूप आपल्याला त्रास होतो कमी करण्यासाठी. अशा पद्धतीने मग त्या पदार्थाची पूर्ण चव बिघडून जाते, म्हणून मीठ नेहमी कमी वापरायचं. छान मिक्स झाली बघा भाजी, एकदम मस्त मिक्स झाली. थोडीशी झाकून ठेवायची, अगदी एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायची. पुन्हा उघडून बघायची, मस्त अशी भाजी तयार होते. मिक्स करून घ्यायचं सगळं. बघा तुम्ही वाटाणा वगैरे सगळा एकत्रित मिक्स झालेला आहे.
मस्त असा रंग आला आहे बघा. मी बेडगी मिरची, काश्मीर मिरची, बेडगी मिरची कुठली तुमच्याकडे जी असेल ती वापरा किंवा थोडासा कलर वापरला तरी चालेल. मुलांना थोडीशी विकतची आणल्यावर कशी दिसते अशी दिसली, त्यासाठी तुम्हाला थोडंसं तुम्ही कलरही वापरू शकता किंवा बीटरूटही वापरू शकता. आता याच्यामध्ये चीज, एक चीजची वडी घेतली, एक दोन मी चीजच्या वड्या याच्यामध्ये किसून टाकणार आहे. तुम्ही मी सगळ्यांना एकत्रित व्यवस्थित यावं म्हणून करते. जेव्हा तुम्हाला सर्व करता त्यावेळेला पण वरून तुम्ही ही चीज घालू शकता, पण मी शक्यतो सगळं एकत्रच आहे मिक्स करते. माझ्याकडे ही नेहमी पावभाजी होते, माझ्या नातवाला खूप आवडते पावभाजी, म्हणून अगदी मी आठ पंधरा दिवसातून एकदा करतेच करते. शनिवारी किंवा रविवारी त्याला सुट्टी असते, यावेळेला मी नेहमी करत असते ही पावभाजी, चीज पावभाजी. तर याच्या आधीही मी व्हिडिओ वेगळ्या पद्धतीने साधं चीज घातलेलं नाही, मी साधी पावभाजी असते ती दाखवले. मस्त अशी ही पावभाजी तयार झाली. बघा किती छान असा मस्त कलर आलाय. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.